नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजार भाव, तूर मार्केट रेट टुडे. आजचा तूर बाजार भाव अकोला या ठिकाणी महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तसेच अमरावती तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, अकोला, कारंजा, वाशिम या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात आजच्या मितीला तुरीला पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये प्रति किलो बाजारभाव मिळत आहे, म्हणजेच सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपये. चांगल्या क्वालिटीची तूर आहे जी अकोला असेल, त्याचबरोबर कारंजा असेल, वाशिम असेल, जालना असेल, सात हजार दोनशे सात हजार तीनशे रुपयेपर्यंत उच्चांकी बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून तुरीचे बाजारभाव चढ उतार मोठ्या प्रमाणात होत आहे. काही ठिकाणी आवक अचानक वाढते तर काही ठिकाणी आवक अचानक घटते आहे. परंतु आता येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी सुधारणा होणं अपेक्षित आहे. बघूया, जाणून घेऊया आजचा बाजारभाव. कारंजा सोळाशे क्विंटल आवक आलेले सहा हजार चारशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये. सरासरी दर जो आहे सहा हजार आठशे रुपये. तसेच पुढील मार्केट लातूर अठ्ठावीसशे पंचावन्न क्विंटल आवक आलेले सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे लातूरमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे अकोला सातशे त्र्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रातील सात हजार तीनशे रुपये, सरासरी दर सहा हजार ते सात हजार दोनशे रुपयापर्यंत अकोला तूर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर नागपूर येथील लाल तुरीला दोन हजार सातशे शहात्तर क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर जो आहे सात हजार शंभर रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे मलकापूर लाल तूर बाराशे वीस क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर येथील लाल तुरीला पाहायला मिळतो. सर्वात सरासरी दर सात हजार एकशे पन्नास रुपये. चांदूर बाजार लाल तूर पाचशे एक्केचाळीस क्विंटल आवक आले, सहा हजार पाचशे ते सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल आहे. सरासरी दर जो आहे सहा हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. तसेच भंडारा लाल तूर आलेले हे दोन क्विंटल सहा हजार पाचशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भंडारा या ठिकाणी आहे. सरासरी दर भंडारामध्ये पासष्ट एकाहत्तर रुपये पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचा विचार केला पुलगाव सहा हजार सातशे, कळंब सहा हजार नऊशे, काटोल सहा हजार आठशे, छत्रपती संभाजीनगर पांढरी तूर सहा हजार आठशे, बीड सहा हजार सातशे, औरत शहाजानी सात हजार रुपये प्रति क्विंटल, शेवगाव सहा हजार आठशे, गंगाखेड लाल तूर सात हजार शंभर, औरत शहाजानी सात हजार, भंडारा सात शंभर, तसेच पुलगाव सहा हजार सातशे रुपये, सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. लातूर सात दोनशे, अकोला सात तीनशे, अमरावती सात हजार, नागपूर सात हजार दोनशे, हिंगणघाट सात हजार शंभर, मूर्तिजापूर सात हजार शंभर रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे सात हजार तीनशे रुपये अकोला असेल, कारंजा असेल या ठिकाणी. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट अपडेटेड रेट, तूर मार्केट रेट टुडे लाईव्ह पाहण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, अधिक माहितीसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला दाब प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.